Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
मथुरा शिक्षण संस्थेमध्ये वार्षिक पारितोषिक वितरण कार्यक्रम उत्साहात संपन्न. इचलकरंजी दातारमळा परिसरातील श्री मथुरा शिक्षण संस्था संचलित मथुरा हायस्कूल, मथुरा विद्यामंदिर व प्रमोद शेळके इंग्लिश अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने 24वा वार्षिक पारितोषिक वितरण कार्यक्रम उत्साहात पार पडला. या सोहळ्याला भारतीय जनता पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी आमदार सुरेश हाळवणकर प्रमुख पाहुणे म्हणून, तर महात्मा फुले ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक डॉक्टर पी. डी. पाटील प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन व दीपप्रज्वलनाने झाले. मुख्याध्यापक एस. जी. चव्हाण यांनी मान्यवरांचे स्वागत व प्रास्ताविक केले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते क्रीडा व इतर स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांचा सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या स्वाभिमान या हस्तलिखिताचे उद्घाटन करण्यात आले. प्रमुख वक्ते डॉक्टर पी. डी. पाटील यांनी विद्यार्थ्यांच्या अंगी लपलेल्या कलागुणांना प्रोत्साहन देण्याचा सल्ला दिला. अध्यक्षीय मनोगतातून संस्थेचे संस्थापक हिंदूराव शेळके यांनी संस्थेच्या प्रगतीचा आढावा घेतला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ए. बी. जोग यांनी तर आभार प्रदर्शन वाय. एन. कोतळे यांनी केले. या कार्यक्रमाला संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक वर्ग, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.